नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गुणाकार पाहणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण गुणाकाराची क्रिया ही आपण शिकलेलीच आहे, पण आज या ठिकाणी आपण वैदिक पद्धतीने पण गुणाकार आपण कशा पद्धतीने लवकरात लवकर सोडू शकतो, या ठिकाणी आपण वैदिक पद्धतीने कसं करूया हे गणित जे आपल्याला लवकरात लवकर उत्तर काढता येईल. आपल्याला आपली जुनी पद्धती जी माहिती आहे, जी आपण एककाने या दोन्ही अंकांना गुणतो, नंतर दशकाने या दोन्ही अंकांना गुणन करतो आणि नंतर आलेल्या संख्येची बेरीज करून आपण लिहितो. पण तसं न करता सुद्धा आपण वैदिक पद्धतीने चांगल्या प्रकारे आणि कमी वेळामध्ये अचूक उत्तर या गुणाकारांचं काढू शकतो. चला तर मग आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आज आपण उदाहरणं घेतलेली आहेत, ही उदाहरणं जी आहेत ही वैदिक पद्धतीने आपण सोडवणार आहोत. आणि वैदिक पद्धतीने सोडवण्यासाठी आजच्या ह्या गणितासाठी एक कंडिशन आहे. आता या वैदिक पद्धतीची कंडिशन काय आहे, तर ही कंडिशन आहे की मित्रांनो एकक स्थानी एक असला पाहिजे तरच ही पद्धती आपल्याला वापरता येते. बघा आजची जी कंडिशन काय आहे, तर ती कंडिशन म्हणजे काय, तर एकक स्थानी काय असला पाहिजे, एक असला पाहिजे. वरच्या संख्येच्याही एकक स्थानी एक, खालच्या संख्येच्याही एकक स्थानी एकच असला पाहिजे. पहा या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गुणाकारामध्ये एक एक दिसतोय आणि हीच याची एकमेव कंडिशन आहे. आणि जर एकक स्थानी दोन्हीही संख्येच्या जर एकक स्थानी जर एक असेल तर आपल्याला ही वैदिक गुणाकार पद्धती वापरायला एकदम सोपी आहे. तर चला सर्वप्रथम पाहूया, हा एक्केचाळीस गुणिले एकवीस हा जो गुणाकार आहे मित्रांनो, आपली गुणाकार पद्धती जी जुनी पद्धती आहे एक्केचाळीस गुणिले एकवीस ही सगळ्या पद्धतीसाठी ही चांगली आणि सोपी पद्धती आहे आपण जी वापरत येतोय. पहा एका एकी एक, एका चारी चार गुणिले बे एके बे आणि बे चोक आठ, म्हणजे ही जी आपण पद्धती वापरतोय जुनी तर ही योग्य आहे. चार आणि दोन सहा आणि आठ म्हणजे आठशे एकसष्ट याचं उत्तर येते. आता या ठिकाणी वैदिक पद्धतीनं पाहू की या सुद्धा गणिताचं आपलं आठशे एकसष्ट उत्तर हे मिळते का आपल्याला. तर पहा या ठिकाणी काय करायचंय, एक न एकला गुणायचंय, रीत समजून घ्या सर्वप्रथम, एकला एक न गुणायचंय म्हणजे एका एकी एक, ओके. त्याच्या पुढे पहा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दोघांची बेरीज करायची, चार आणि दोन, चार आणि दोन किती झाले सहा, आणि त्यानंतर या दोघांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, म्हणजे चार दोन्ही आठ.
पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी जे उत्तर काढलं होतं आठशे एकसष्ट, तेच आपल्याला या ठिकाणी आठशे एकसष्ट उत्तर मिळालं आहे. आणि ही आहे वैदिक पद्धती, म्हणजे याच्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे असे गणित सोडवू शकतो. दुसरं उदाहरण पहा, पुन्हा या ठिकाणी आपली जी कंडिशन आहे, इथे एक एकक स्थानी एक आहे, इथं पण एकक स्थानी एक आहे. मग आता एकक स्थानी एक एक असल्यामुळे या दोघांचा गुणाकार एका एकी एक, पुन्हा या दोघांची बेरीज तीन आणि चार सात आणि तीन गुणिले चार, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार करून लिहायचा आपल्याला, तर तीन चौक बारा, तर म्हणजे याचं उत्तर किती येईल मित्रांनो, एक हजार दोनशे एकाहत्तर. त्याच्यासमोर हे उदाहरण पहा, एका एकी एक, त्यानंतर आठ आणि पाच तेरा. आता ह्या दोन गणितामध्ये जर आपण विचार केला तर या ठिकाणी जी बेरीज केली होती ती एक अंकी आली होती, पण आता या ठिकाणी जी आहे ती बेरीज आपली दोन अंकी आली आहे. दोन अंकी आली म्हणून आपण काही घाबरायचं काही कारण नाही मित्रांनो. तर आपण नेहमी जसा हातचा पुढं ठेवतो तसा आपण हातचा पुढे ठेवायचा आहे. तर आठ आणि पाच, आठ आणि पाच किती झाले तेरा, आणि तेराला तीन आणि हातचा एक आपण पुढे ठेवायचा आहे. आता आपली हीच पद्धती या दोघांचा गुणाकार आठा पंचे चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस झालं उत्तर आपलं. बघा काय केलं, एका एकी एक, एक लिहिलं आपण, आठ आणि पाच याची बेरीज केली, आठ आणि पाच तेरा झाले, तेराला तीन आणि आलेला हातचा आपण एक पुढे घेतला आणि या दोघांचा गुणाकार केला, आठा पंचे चाळीस आणि चाळीस आणि त्यामध्ये एक हातचा लिहिला आपण, तो झाला एक्केचाळीस. तर दोन अंकी संख्येची जर बेरीज आली तर आपण तो हातचा पुढं मिळवायचा असतो. तसंच या ठिकाणी बघा, एका एकी एक, पुन्हा आठ आणि नऊ सतरा, सतराला सात, हातचा आला एक, पुन्हा या दोघांचा गुणाकार आठ नवे बहात्तर आणि एक त्र्याहत्तर, तर याचं उत्तर आपल्याला सात हजार तीनशे एकाहत्तर मिळते. आता या ठिकाणी बघा, आता हे दोन अंकीने दोन अंकीला गुणणं होतं, पण आता तीन अंकीला दोन अंकीने गुणणे हे सुद्धा प्रश्न आपण अशाच पद्धतीने सोडवू शकतो. पण इथं काय करायचं पहा, आता एकाने एकला गुणायचे, एका एकी एक. आता इथं बेरीज करताना ही दोन्हीही संख्या पकडायची, पंचवीस पंचवीस आणि दोन किती झाल्या सत्तावीस, सत्तावीसला सात, हातचे आले दोन. आता पंचवीस आणि दोन याचा गुणाकार, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि दोन बावन्न.
या ठिकाणी सुद्धा पहा, एका एकी एक, पुन्हा इथं दोन अंकी ही तीन अंकी संख्या आहे, त्यातली चौदा राहिलेत आपले, चौदा आणि तीन सतरा, सतराला सात, हातचा आला एक, चौदा आणि तीनचा गुणाकार चौदा त्रिक बेचाळीस, बेचाळीस आणि हातचा एक त्रेचाळीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण वैदिक पद्धतीचा उपयोग करून अशा काही शॉर्ट ट्रिक्स वापरून आपण लवकरात लवकर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया करू शकतो. तर आज या ठिकाणी आपण वैदिक पद्धतीमधील एकक स्थानी जर एक असेल तर त्याचा गुणाकार आपण लवकरात लवकर कसं करू शकतो या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. आपल्याला जे नवीन शिक्षण पद्धती आली आहे त्यामध्ये आपल्याला जे पिसा पातळीच्या कडून विद्यार्थ्यांना घेऊन जायचं आहे, तर अशासाठी आपण मुलांना अशी उदाहरणं तयार करण्यासाठी त्यांना सांगू शकतो की ज्याच्या एकक स्थानी एक आहे अशा एक एक असणाऱ्या संख्यांचा गुणाकार करून त्यांना गणिताबद्दल आवड निर्माण करू शकतो आणि त्यांच्यामध्ये अनेक उत्साह निर्माण करून हे त्यांना पाढ्याच्या रूपामध्ये या क्रिया वारंवार वारंवार जर केल्या तर त्यांचा सराव निश्चितच चांगला होईल आणि अशा प्रकारे मुलाबद्दल मुलांना गणिताबद्दलही आवड निर्माण होईल. म्हणून नक्कीच जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.